नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. पियू पटकन रेडी होऊन खाली निघून जाते. मग खाली सर्व नाश्ता बनवत असतात. ती पण त्यांना मग थोडी मदत करू लागते आणि मग सगळे मिळून डायनिंग टेबलवरती नाश्ता मांडून ठेवतात. तेवढ्यात अनिता तिच्याजवळ येते, म्हणते, पियू जा, ही कॉफी घेऊन जा विशूसाठी. कॉफी पिऊनच तो खाली येत असतो. आई पण मी? अगं तुझाच नवरा आहे, तुझीच रूम आहे, जा, जास्त विचार करू नकोस. मग घाबरत घाबरत आपली पियू हळूहळू पायऱ्या चढत वर येते आणि दारावरती नॉक करते. त्या खडूसचा आतून आवाज येतो, कम इन. तर ती कॉफीचा मग हातात घेऊन उभी असते. वॉट? तो विचारतो. अहो ते तुमची कॉफी. तुला कोणी सांगितलं माझी कॉफी आणायला? मी कालच सांगितलंय ना की माझ्यासमोर यायचं नाही म्हणून. रागीट नजर तिच्यावर ठेवून विशू तिला बोलतो. ते आईंनी. आईचं नाव मध्ये आणू नकोस आणि माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं, समजलं? Now leave. मग ती शांत राहते आणि शांतपणे तिथून निघून जाते. I just hate this girl. नुसता पैसा प्रायोरिटी असते या मुलींची. पैसा दिसला की सुरू गोड गोड बोलणं. काल पण आली असेल पैसे उधळून, आता माझ्या फॅमिलीला टार्गेट करत असेल गोड बोलून. तो तिला तसं म्हटल्यानंतर पियूला खूप वेळ वाईट वाटतं. आधीच तिचे आई बाबा तिच्यासोबत बोलत नसतात आणि त्यात विशूचं हे असं सारखं टोचून बोलणं तिला भरून येत असतं. तरीही ती स्वतःला शांतच ठेवते. किचनमध्ये येऊन मग ती उभी राहते. पियू बाळा, आज तुझ्या हातचं काहीतरी गोड बनव, जमेल ना तुला स्वयंपाक? हो आई, मला सर्व जमतं. मग ती छान साजूक तुपामध्ये गूळ टाकून गव्हाच्या पिठाचा शिरा करते आणि मग सर्वजण नाश्ता करायला जमतात. वाव, शिरा मला खूप आवडतो, अनु खुश होत बोलते. आधी बसा सर्व, आज तुझ्या वहिनीनं बनवलाय शिरा. पियू सर्वांना शिरा सर्व करते. तेवढ्यात विशाल देखील येऊन बसतो. ती त्याला वाढायला जाणारच की तो हात डिशवर ठेवून नाही म्हणतो. थोडा टेस्ट कर रे, छान झालाय शिरा, आणि महत्त्वाचं म्हणजे तुझं डाएट बिघडणार नाही यानं, तू वाढ बाळा त्याला. मग ती पण थोडा शिरा त्याला वाढते. एक बाईट खाल्ल्यानंतर त्याला तो शिरा आवडतो, परंतु तो तसं दाखवत नाही. सर्वजण तिचं कौतुक करतात आणि मग तिला गिफ्ट्स देतात.
आई, मला वाटतं आपण रिसेप्शन ठेवून यांचं लग्न अनाऊन्स करावं. तसं पण लग्न झालंय हे कोणाला माहीत नाही, राजेश म्हणाला. बरोबर आहे तुझं, पण डॅड, आमचं आधीच डिसाईड झालंय की हे एवढ्यात कोणाला कळवायचं नाही, जोपर्यंत पियूची फॅमिली आमचं रिलेशन ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत. हो ना पियू? एक तिरकस रागीट कटाक्ष टाकत विशू बोलतो. हो बाबा, नजर खाली ठेवतच ती म्हणते. अरे पण प्लीज डॅड. बरं ओके. नंतर मग नाश्ता करून सर्व आपापल्या कामाला निघून जातात. विशाल देखील ऑफिसला निघून जातो. विशाल ऑफिसमध्ये येताच सर्व काम करायला लागतात. विशालचा रुबाबच असा असतो की त्याची रागीट नजर सर्वांवर फिरताच सर्व भीतीनं थरथर कापतात आणि त्याला गुड मॉर्निंग विश करून कामाला लागतात. तो कोणालाही रिप्लाय न देता सरळ त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. हे विश, काय म्हणतात वहिनी साहेब आमच्या? स्टॉप it शौर्य, तुला माहीत आहे हे लग्न मी का केलंय, तरी पण तू असं म्हणतोयस, जस्ट डिस्कस्टिंग. तर मित्रांनो, हा आपल्या विशालचा एकमेव मित्र, तो म्हणजे शौर्य. शौर्य स्कूलपासून त्याच्यासोबत आहे. त्याच्या घरची परिस्थिती बऱ्यापैकी ठीक आहे आणि आता तो या कंपनीमध्ये मॅनेजर या पदावरती रुजू आहे. मुळातच त्याचा स्वभाव चुलबुला आहे आणि त्याच्या बोलण्यानं तो लवकरच सर्वांना आपलंसं करतो. हा एकमेव व्यक्ती आहे ज्याला विशालबद्दल सर्व माहीत असतं आणि शौर्यनेच पियूची सर्व माहिती देखील काढलेली होती. अरे असं काय करतोयस? आता वहिनी आहे तर वहिनीच म्हणणार ना. तुला माहीत आहे मी हे लग्न कधीच मान्य करणार नाही आणि ऑफिसमध्ये देखील ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये, नाहीतर तुला माहीतच आहे. हाताची मूठ दाखवत विशाल शौर्याला बोलतो. ओके बाबा ओके, मी कोणाला नाही सांगणार. That's better for you. बाहेर जाताच मिस रीनाला आतमध्ये पाठवून दे. नंतर मग तो थोडं कामाचं बोलतो आणि मग शौर्य देखील त्याच्या कामाला निघून जातो. ही रीना आपल्या विशूची पर्सनल सेक्रेटरी आहे. दिसायला सुंदर नसली तरी विशूला इम्प्रेस करण्यामध्ये ती मागे पुढे पाहत नाही. मुद्दाम तोकडे कपडे घालून विशूला इम्प्रेस करण्याचे बहाणेच ती शोधत असते, जे की विशूला समजत असतं, पण तो काही रिॲक्ट करत नाही कारण ती कामामध्ये हुशार असते. मिस रीना, आज माझ्या मीटिंग्ज मला शेड्यूलनुसार सांगा आणि पुढच्या अर्ध्या तासामध्ये मला मिस्टर मेहतांचा प्रोजेक्टची पूर्ण इन्फॉर्मेशन पाहिजे. ती तर त्याला फक्त पाहण्यामध्येच व्यस्त असते. विशूची रागीट नजर जेव्हा तिच्यावरती पडते तेव्हा ती भीतीने गबगारच होते आणि त्याचं पूर्ण शेड्यूल त्याला सांगू लागते आणि मग आपल्या कामाला लागते.
तर मग मित्रांनो, आता ही कथा कुठे फक्त सुरू होते, अजून बरंच काही याच्यामध्ये घडणं बाकी आहे. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.